बघा, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा एक इशारा आहे, ते काय म्हणतात बघा, युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नाही असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानला इशारा दिलाय. भारत पाक शस्त्रसंधी करण्यात मदत केली असं देखील Donald Trump यांनी म्हटलेलं आहे. युद्धविरामामुळे अणुयुद्धाचा धोका टळलाय असं देखील ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. ट्रम्प यांची ही महत्त्वाची विधानं आहेत. युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नाही, भारत पाक शस्त्रसंधी करण्यास मदत केली असं देखील ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. Donald Trump यांचा भारत आणि पाकिस्तानला इशारा आहे. युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नाही असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. मात्र अमेरिकेची ही मध्यस्थीच भारताला मान्य नाही. Donald Trump यांनी काही वेळापूर्वीच माध्यमांशी संवाद साधताना हे महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचा भारत पाकिस्तानला इशारा आहे.
They end up, they have judges that are European Union centric, and they get rewarded 15 billion, 17 billion, 20 billion, and they use that to run their operation. Not going to happen any longer, that I can tell you. So what's been happening is we've been subsidizing other countries throughout the world, not just in Europe, throughout the world. European Union was the most difficult from what I understand. I mean, I'll tell you a story. A friend of mine who's a businessman, very, very, very top guy. Most of you would have heard of him. A highly neurotic, brilliant businessman, seriously overweight, and he takes the fat shot drug. And he called me up and he said, President, he calls me, he used to call me Donald, now he calls me President, so that's nice respect. But he's a rough guy, smart guy, very successful, very rich.
Trump यांच्या महत्त्वाच्या विधानावर आपण थेट जाऊया. संरक्षण तज्ज्ञ Anil balm हे आपल्याशी फोनद्वारे जोडले गेलेले. अनिल बाम, जे आपण बघतोय Donald Trump यांची मध्यस्थी म्हणजे अमेरिकेची मध्यस्थीच अनेकांना मान्य नाहीये, भारताने ठणकावून सांगितले. मात्र जो इशारा दिलाय ट्रम्प यांनी आता की व्यापार करणार नाही तुम्ही युद्ध जर थांबवलं नाही तर, यावर तुमचं काय भाष्य?
डोनाल्ड ट्रम्पची सवय आहे चेस्ट थम्पिंग आणि ग्रँड स्टँडिंग.
हम्म
ते खूप मोठे मोठ्या गोष्टी करतात आणि जेव्हा ते मोठ्या मोठ्या गोष्टी करतात तेव्हा जगाला कळतं की किती काय झालं असेल आणि काय बोलतायत.
हम्म हम्म
त्यांनी म्हटलंय की आम्ही आणि मध्यस्थता केल्यानंतर भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये आम्ही परमाणू युद्ध संपवलं आणि संघर्ष कमी केला. हे सगळं ग्रँड स्टँडिंग आहे. पाकिस्तान घाबरून अमेरिकेकडे गेला होता की भारत आमच्यावरती ब्रह्मोस मिसाईल किंवा बॅलिस्टिक मिसाईलनी हमला करणार आहे, तुम्ही काहीतरी करा.
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे आयडियल असेल, तुमचे DGMO स्वतः फोन करतील तेव्हा काहीतरी एक निष्कर्ष निघेल. म्हणून 3:35 जेव्हा DGMOनी आपल्या DGMO ला फोन केला होता, त्याच्यानंतर आपल्याला इन एनी केस आपण आपलं स्टेटेड पॉलिसी होती की आमचं ऍक्शन फक्त आतंकवाद्यांच्या अगेन्स्ट आहे, आम्हाला बाकी लोकांशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही कारवाई केली तर आम्ही कारवाई करू, तुम्ही थांबवलं तर आम्ही थांबवायला तयार आहे, पण आतंकवाद्यांच्या अगेन्स्ट आम्ही कारवाई करणार आणि ती जारी राहणार.
अगदी अनिल बामजी, आणि आता या ट्रम्प यांच्या या विधानावर, या अमेरिकेच्या भूमिकेवर आता भारताकडून काय विधान केलं जातं, भारताची भूमिका काय असणार आहे ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. आता 8 वाजता नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्ही सविस्तरपणे संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.